हॅलो, नमस्कार. मी दीपिका तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन लाईव्हमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. गेले दोन तीन दिवस झाली आहे लाईव्ह काय मला करताच आलेली नाही आहे. आताही वाटलं की संध्याकाळच्या वेळेसच कंटिन्यू करावी, पण त्रिशिका झोपलेली आहे आणि संध्याकाळी झोपेल की नाही, ती आज जरा उशिरा झोपले म्हणून मग आत्ता कनेक्ट केली आहे. बघूत जर अवेलेबल असताल तुम्ही तर कनेक्ट व्हाल. आणि आज माता रमाबाई आंबेडकर यांची जयंती आहे, तर जयंतीनिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. कारण की जेव्हा मी लाईव्ह संपवते त्यानंतरसुद्धा तुम्ही लाईव्ह बघत असता, त्यामुळे सर्वांना खूप खूप सब शुभेच्छा. सात फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याण्णव. अठराशे अठ्ठ्याण्णव साल ते किती हो भाग्यवान, रमाबाईचा जन्म झाला वाटा साखरपान. विलास गायकवाड, हाय भाऊ, नमस्कार, तुमचं स्वागत आहे. माता रमाई जयंतीनिमित्त तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. ओळखलं का तुम्ही मला? हो, मी ओळखलं तुम्हाला. तुमची सनेज मार्क सनेज मार्केटिंग प्रायव्हेट लिमिटेड अशी कंपनी आहे. ओळखलंय मी तुम्हाला. Right right okay. <laughs> हां तेच. अबीरकडे बघते मी, अबीर आहे बाहेर. म्हणताय आपला विषय बोलत जा, सांगत जा, मदत होईल. ठीक आहे, नक्कीच. ज्यांना आवश्यकता असेल त्यांना नक्कीच सांगेन. नीटमध्ये चेक करू शकता, तुम्हाला सगळी माहिती भेटेल. ओके.
आबीर दिसला आहे ना खाली?
आहे खाली. मला सांगतोय काकी सगळा रस्ता तोडलाय.
हा, खेळतोय.
आंबे घेतले.
घरीच होता एवढा वेळ, आता आता थोडा वेळ झालाय गेलाय खाली, म्हणून म्हणतोय दिसला, इकडे दिसत नव्हता ना.
हम्म.
हॅलो, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. अगदी पंधरा मिनिटासाठी मी कनेक्ट केलेली आहे, कारण की दोन दिवस झाले माझा फोनच बंद होता. म्हणजे जे शेड्यूल केलेले व्हिडिओज होते ते आपोआप अपलोड्स झाले, पण मोबाईल मात्र बंद होता दोन दिवस. म्हणून म्हटलं चला दहा मिनिटासाठी. जालिंदर राजभर, राधे राधे. अगदी तुम्हालाही राधे राधे. जितेंदर, जितेंदर, सॉरी, नाव वाचताना थोडं चुकलंय. जितेंदर राजभर, तुमचं स्वागत आहे. आपका स्वागत है. अगर आपको मराठी नहीं समझ में आती होंगी तो मैं हिंदी में कंटिन्यू करूंगी थोड़ी देर के लिए. Rapper hello. Vikas Gavit hello, नमस्कार. Like done then okay. सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. अगदी आपल्या लाईव्हमुळंच आपलं चॅनल खूप छान प्रकारे ग्रो होत आहे, त्यामुळे तुम्हा सर्वांचं खूप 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 आभार, मनापासून आभार की तुम्ही खूप छान प्रकारे प्रतिसाद देताय. सर्वजण अगदी छान प्रकारे प्रतिसाद देताय आणि त्याचा खरंच मला आनंद आहे. मैं आपको सब्सक्राइब कर दिया हूँ. ओके, धन्यवाद, बहुत बहुत शुक्रिया. और अ, मैं कोशिश करूँगी कि अच्छे से अच्छे वीडियो मैं पोस्ट करती रहूँ जो आप सभी को पसंद आए. रिटर्न कर दीजिएगा. ओके, ठीक है. अगर आपका भी यूट्यूब चैनल है तो मैं ज़रूर चेक करूँगी. आप कमेंट कीजिएगा, ज़रूर चेक करूँगी और सब्सक्राइब कर दूँगी, क्योंकि सब्सक्राइब करने के लिए हमें कोई पैसा नहीं लगता है, लेकिन हाँ, हमें वीडियोस देखने पड़ते हैं, क्योंकि जैसे ही हम अपलोड करते हैं वीडियोस तो नोटिफिकेशन आ जाता है. कौन से कलर, अरे बाबा, ब्लॉक ही होना है इनको, क्या करें. वापरकर्त्याला काय, हे भगवान. Okay, two comments. Jitendra, okay. सिर्फ फिफ्टीन मिनट के लिए ही कनेक्ट की है मैंने लाइव.
इथं पाय ठेवण्याआधी विचार जा विचार दोस्ता कर बर. कण कण रुद्र बनला शिवरायांचा आधार, वारसह वनवा तुला. शंकर लाल हाय भाभी जी, कैसे हो आप? मैं बिल्कुल ठीक हूँ भैया जी, आप कैसे हो? तुम्ही कसे आहात? मराठी व्ह्युअर्स असतील तर नक्कीच मराठीमध्ये कमेंट करा, मी मराठीमध्ये ॲन्सर करेन. हिंदी जर असतील, ज्यांना मराठी समजणार नाही माझं, त्यांनी हिंदीमध्ये कमेंट करा, मी नक्कीच त्याचं हिंदीमध्ये आन्सर देईन. मैं भी ठीक हूँ भाभी जी. ओके भैया जी. आप कहाँ से हो भाभी जी? अ, मैं खेड़ से लाइव चालू है भैया जी, रत्नागिरी खेड़ से, लेकिन मेरा प्रॉपर डिस्ट्रिक्ट नांदेड़ है. माहूरगढ़ अगर किसी को पता होगा तो बस वहीं पे, वहीं के पा वहीं पे एक मेरा छोटा सा गांव है. मैं आपके वीडियोस पर कमेंट कर दिया है. ओके ठीक है, मैं ज़रूर चेक करूँगी और आपको सब्सक्राइब कर दूँगी. आप बहुत क्यूट हो भाभी जी. ठीक है, धन्यवाद भैया जी, बहुत बहुत शुक्रिया. आप कहाँ से देख रहे हैं? मैं खेड़, रत्नागिरी खेड़ से लाइव कनेक्ट की हूँ. हिंदी थोड़ा गड़बड़ हो जाता है तो संभाल लीजिएगा. रत्नागिरी खेड़ से लाइव चालू है. आप कहाँ से देख रहे हो भैया जी? चाहे मैं कश्मीर से आपको देख रहा हूँ. ओके, जम्मू एंड कश्मीर. <laughs> कश्मीर से आप देख रहे हो. पता नहीं हमें कभी कश्मीर देखने को मिलेगा. सारा देश ऐसा घूमने का सपना होना चाहिए ना. <laughs> मैं फौजी हूँ. ओके, बहुत ही अच्छी बात है, आप एक फौजी हो, देश की रक्षा करते हो. सभी को अपना अपना देश प्यारा होता है. सुरक्षा के लिए आप काम करते हैं, बहुत ही अच्छा है.
Shankar Lalji, okay. Shambhu शंकराचा नगराज गडगावची. आप क्या कश्मीर घूमना पसंद करोगे भाभी जी? मैं कहीं पे ज़्यादा नहीं घूमी हुई हूँ वैसे. अभी तो बच्चे छोटे हैं, उसकी वजह से नहीं कहीं पे नहीं जाते हैं. लेकिन अगर अगर कभी देखने को मिल जाएगा कुछ अच्छे अच्छे हिस्से हमारे देश के, जो सबसे प्यारे प्यारे देश है, वो अगर देश देखने को मिल जाएंगे तो अच्छी ही बात होंगी ना. ओ, एक बार आ जाओ कश्मीर घूमने भाभी जी. ओके. <laughs> आप आपके शॉर्ट्स वीडियो में डालते रहिएगा कश्मीर का व्यू, हम देख लेंगे मोबाइल में ही. भैया जी, कश्मीर जब आप जाते हो रास्ते से तो व्यू डालते रहिएगा. शायद होंगे भी आपके चैनल पे, मैं देखूंगी. हाँ भाभी जी, ओके, मैं देखूंगी. अभी बाहर है तो ध्यान बाहर ही जा रहा है. नांदन नांदन होत रामाचं नांदन, रामाच्या संसारी जसं की पोर चांदन. हॅलो, सगळ्यांचं स्वागत आहे. मी हिंदी बोलते म्हणून मराठी जे व्ह्युअर्स आहेत ते कमेंट्सच करणार नाहीत.
दाल झील शंकराचार्य टेम्पल, दालझील शंकराचार्य टेम्पल, अमरनाथ संतूर होटल, ओके, वो सब फेमस है वहाँ पे. अबीर आलाय, अबीर. ए शांत खेळा रे अबीर, अबीर, ए अबीर, अबू. सचिन हाय, नमस्कार भाऊ, तुमचं स्वागत आहे. अबीर, ए अबीर, मोबाईलच बंद होता दोन दिवस. भाभीजी तुम्ही कोठली आहे? <laughs> शंकरलाल भाऊ, मी खेड, रत्नागिरी खेडवरून लाईव्ह चालू आहे, पण प्रॉपर डिस्ट्रिक्ट नांदेड आहे माझे. प्रॉपर जर माझा मूळ जिल्हा म्हणाल तर नांदेड आहे, पण आता मी खेडवरून लाईव्ह करत आहे. खेड, रत्नागिरी खेड. अबीर काय करतोयस? मी मारवाडी आहे. ओके, मारवाडी ठीक आहे. मारवाडी भाषा वेगळी असते का की मराठीसारखीच असते? थोडं वेगळं येत असेल, मी तर नाही ऐकली. मारवाडी फौजी, ओके. <laughs> छान, अगदी छान. तुम्हाला मराठी येतच असणार ना? ए अबीर, अबीर, ए अद्वित, इकडे ये. काय करायलास?
सायकल घेऊन.
अं, खेळा, पण स्टँड नाही पडला पाहिजे हा माझा. सांगली आयटीया. मला मराठी सगळी येते, मला मराठी. ओके ओके, ठीक आहे. मराठी येते, मग मराठीमध्येच कंटिन्यू करूत आपण. जर मराठी येत असल्यावर कशाला मग?
सायकल कुठे? थांब थांब, बॉटल आणून.
ज्यांना मराठी नाही समजत त्यांच्यासाठी मी थोडं बोलायचा प्रयत्न करते, पण मला हिंदी नाही येत प्रॉपर. नेता येईल का? ने आधी सायकल तिकडे जा घेऊन.
अरे झोका लागेल. अबीर आहे सायकल खेळतोय. तुमचं नाव काय आहे? माझं नाव दीपिका, दीपिका नामदेव काळबोंडे असं माझं नाव आहे. इंस्टाग्राम चलाती हो क्या? हो, इंस्टाग्राम अकाउंट आहे भाऊ माझं. कारण की तिथे जे व्हिडिओज आपण क्रिएट करतो शॉर्ट्स व्हिडिओ, तेच व्हिडिओ इथे यूट्यूबला आपण पोस्ट करत असतो. कारण की यूट्यूब मधून डायरेक्टली जेव्हा आपण व्हिडिओज करतो ना, ते व्यवस्थितरित्या झूम झूम करता येत नाहीत ना, किंवा आपल्याला नको असलेला भाग आपल्याला कट करता येत नाही, असं होतं डायरेक्टली केल्यामुळं. मग त्यामुळे प्रत्येकजण इंस्टाग्राम ॲप वापरूनच यूट्यूबमध्ये शॉर्ट्स व्हिडिओ अपलोड करत असते. तर नक्कीच आहे माझं. जे आत्ता चॅनलचं नाव दिसतंय ना, ते मी आत्ता आत्ता चालू केलेलं आहे. आणि दुसरं एक आहे दीपिका काळबोंडे म्हणून, दीपिका काळबोंडे म्हणून आहे. ये है मुंबई मेरी जान. नमस्कार, अगदी तुम्हालाही नमस्कार, अगदी मनापासून तुमचं स्वागत आहे. दोन अकाउंट्स आहेत माझे, दीपिका काळबोंडे आणि ACTING QUEEN DEEPIKA असे दोन अकाउंट्स आहेत इंस्टाग्रामला. ACTING QUEEN DEEPIKA ह्यामध्ये फक्त मी महापुरुषांचे सॉंग्सच त्यामध्ये ॲड करत असते, जे काय आहे ते. पण दीपिका काळबोंडे ह्या चॅनलवर मी त्या अकाउंट्सवर मिक्स टाईप टाकत असते व्हिडिओज. अगदी थोड्या वेळासाठी कनेक्ट केले मी, बस अजून पाच दहा मिनटं चालू ठेवेन फक्त. ये है मुंबई मेरी जान. काय करताय भाऊ, झालंय का तुमचं जेवण वगैरे? चला, बरेच दिवसांनी लाईव्ह आलात तुम्ही. तसं मी लाईव्ह दररोजच कनेक्ट करते भाऊ. एक दोन दिवस झाले मोबाईल बंद होता, त्यामुळे लाईव्ह नाही करू शकले मी. पण आता मी लाईव्हचा टायमिंग चेंज केलेला आहे. मी संध्याकाळच्या वेळेस लाईव्ह कनेक्ट करते. एक साडेचार किंवा साडेपाच किंवा साडेसहा किंवा साडेसात असं मला जेव्हा त्रिशिका झोपेल ना त्या टायमिंगमध्ये मी कनेक्ट करत असते. आणि लाईव्ह करण्याचं कारण हेच आहे की लाँग व्हिडिओज मी नाही टाकू शकत त्या, आणि वॉच आवर्स तर आपल्याला कंप्लीट करावा लागतोच, त्यामुळे टाकते. सकाळी असंच मग मी चालू केलं आहे आता. सकाळच्या वेळेस ह्या वेळेस मी कधी नाही कनेक्ट करत. मोबाईल चार्जिंगचा प्रॉब्लेम होत होता, चार्जिंग कनेक्टर खराब झालेलं मोबाईलचं, त्यामुळे दोन तीन दिवस झाले फोन बंद होता. व्हिडिओज पोस्ट होत होते कारण की ते मी शेड्यूल करून ठेवले होते. किती पढाई केली तुम्ही? माझं बारावीनंतर मी इंजिनिअरिंगचा डिप्लोमा केलेला आहे. जास्त काय नाही शिक्षण झालं आहे माझं असं, म्हणजे इंजिनिअरिंग पूर्ण झालेली नाही आहे, डिप्लोमा झाला आहे फक्त. आपका बच्चा कितने साल का है भाभी जी? अ, मेरा बड़ा बेटा पाँच साल का है और छोटी बच्ची डेढ़ साल की है. अबीर पाँच साल का है और छोटी बच्ची जो है त्रिशिका वो डेढ़ साल की है.
आधी तू घोडावाली गाडी घे. आधी ना गाडी घेतली.
और और एक घर में अ, बेटी है, वो मेरे भाई की लड़की है, वो बारह साल की है, हमारे यहाँ ही पढ़ती है. ऐसे मिला के तीन बच्चे हैं घर में.
ही गाडी घे. दोन गाडी घे, दोन हा दोन गाडी घे.
तुम्हाला मी मागे सांगितलं होतं फक्त मराठी माणसं जोडा.
गाडी घे.
<laughs>
चल चल ये इकडे. ती बस जाईल.
भाऊ आता एकदम जर हिंदीमध्ये कमेंट्स आल्या तर मी हिंदीमध्ये त्याचा ॲन्सर देते, पण बरेच असे लोक जे आहेत आपल्या चॅनलशी जे जोडले गेलेले आहेत ते मराठीच आहेत.
या आपण गाडी घे दुसरी. दोन गाडी घे. घेतली. हा, आपण पोलिसांना चालू
मराठी व्ह्युअर्स जास्त आहेत आपल्या चॅनलवरती. पण एकदम जर मी हिंदी ज्या कमेंट्स येतात त्यांना हिंदीमध्येच मला ॲन्सर करावं लागेल. दोनच लँग्वेजमध्ये मी कंटिन्यू करते.
बसत नाही. पोलीस पोलीस घे. दुसऱ्या चोराला पकडाय, दुसऱ्या चोराला पोलीस आपण चोरी करू, पोलीसची गाडी चोरी करू.
संध्याकाळच्या वेळेस जी लाईव्ह करते ती बराच वेळ चालू ठेवण्याचा प्रयत्न करते, पण आत्ताच्या वेळेस जास्त वेळ नाही चालू ठेवू शकत मी, कारण की त्रिशिका उठायचा टाईम होतो त्यामुळे.
दुसऱ्या दुसऱ्या चोराला आपण पोलीसची गाडी घेतली. आणि ही आपली ही आता तुम्ही पोलीसची गाडी आहे ना? हा चोरी घे. अरे पोलीस तर पकडे नको गाडी. आ चोर दुसऱ्या चोरला पकडायला गेला.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे मराठी माणूस वाईट कमेंट नाही करणार, अगदीच बरोबर बोललात, पण असंही म्हणून चालणार नाही भाऊ.
चोर नाही.
काही काही आपल्याला मुद्दाम त्रास देण्यासाठी पण असतात. काही काही आपल्या ओळखीचे पण असतात, जे I D change करून आपल्याला परेशान करायचा प्रयत्न करतातच.
आधी बघ.
<laughs> आपलेच असतात जे आपल्याला मागे ओढायचा प्रयत्न करत असतात. आपलेच असतात कधी कधी जे आपल्याला मागे ओढायचा प्रयत्न करत असतात. मुखवटा चेहऱ्यावर ठेवून आपल्याशी ते वागत असतात, असंही असतं. आप बहुत अच्छा हो भाभी जी. धन्यवाद भैया जी. आपके हस्बैंड क्या करते हैं भाभी जी? मेरे हस्बैंड तहसील ऑफिस में क्लार्क है, क्लार्क है वो, लिपिक पद पे कार्यरत है वो, पुरवठा खाते में, तहसील ऑफिस में, रेवेन्यू डिपार्टमेंट.
अरे पोलीस आले, पोलीस आले, अरे पोलीस आले.
मग तुम्ही माणसं ओळखायला शिका. अगदीच माणसं ओळखायला शिकाव, त्यासाठी थोडा कधी कधी एकदम आपण सगळ्यांना सगळ्यांना आपण हे नाही करू शकत ना, जज नाही करू शकत ना एकदम.
अरे
जोपर्यंत आपल्याला वाईट अनुभव येत नाही तोपर्यंत तोपर्यंत तरी आपण एकदम तिच्यावर शंका ठेवून जर आपण एखाद्याशी कनेक्ट होत असू तर मग नाहीच हे होत. आपल्याला जाणवल्यानंतर आपण लगेच त्यापासून लांब व्हायला हवं असं मला वाटतं.
इकडला रस्ता उघडा आहे.
मराठी बहुत प्यारी लैंग्वेज है भाभी जी.
तुझी पॅन्ट
बिल्कुल, मराठी बहुत ही अच्छी. मैं मराठी ही मुलगी हूँ तो मराठी अच्छे से बोल लेती हूँ, हिंदी नहीं आता है उतना.
उशी बघू दे, उशी.
ये है मुंबई मेरी जान. भाऊ बरोबर बोललात तुम्ही, ओळखायला शिकलं पाहिजे आपण, पण नाही ओळखून येत तशी माणसं एकदम. आपल्याला दुसऱ्या कुणाकडून तरी कळत असतं की त्यांनी आपल्याबद्दल काय बोललेलं आहे, असं असतं. मेन म्हणजे आपण कोणाबद्दल वाईट बोलू नये हे आपलं हे आहे, आपला स्वभाव असतो. आणि माझं तर असं आहे की मी मुद्दाम कोणाच्याही वाट्याला जात नाही, आपल्याला ते नको वाटतं. आपल्या आपल्यामध्येच बिझी राहायचं, व्यस्त राहायचं असं मला वाटतं. छान छान गोष्टी, ज्या गोष्टी चांगल्या आहेत त्याच फक्त आपण कॅच करायच्या, वाईट आहेत त्या सोडून द्यायच्या. मराठी माणसं जगावेगळी असतात अगदीच.
अरे बाबे, तीन चोरला पकडे.
चला, खूप वेळ झाले लाईव्ह कनेक्ट करून, आता मी डिस्कनेक्ट करते. वाजलेत आता दोन वाजून पाच मिनिट झालेले आहेत. चला बाय भाभी जी. ओके ठीक है, बाय बाय. मिलेंगे नेक्स्ट लाईव्ह में. भेटूया भाऊ नेक्स्ट लाईव्हमध्ये. जमलं तर मी संध्याकाळी कनेक्ट करेन, जमलं तर, पण फिक्स काही नसतं आपलं.
पोलीस गेलं पोलीस.
ठीक आहे, गुड बाय.
मी शॉट मारतो.
<laughs> काय लिहिलंय ताई?
इकडे.
<laughs> कामं कर.
टिंग टिंग पोलीस आले.
कामं झालीत माझी, कामं झालीत म्हणून तर बसले ना.
इकडे.
कामाचं शेड्यूल पॅक असतं भाऊ माझं. यूट्यूबवरती काम करते, यूट्यूबसाठी वेळ काढते, तर माझे वेळातली वेळ जी कामं असतात ती वेगळ्या पद्धतीने करत असते. दीपिका, तुझी संक्रांत कशी झाली? एकदम छान झाली माझी संक्रांत जीवनसाथी भाऊ, छान झाले.
पोलीस तरी.
चला, पण आता मला लागले भूक, दुपारची वेळ झाली, आता भूक लागली, त्यामुळे आता जेवण करणार आहे. तुम्ही सगळं सुद्धा जेवून घ्या, छान राहा, हसत राहा, हेच सांगेन. चला
आपण चोरच्या कपडे घालू आणि ते
चला भेटूया आपण नेक्स्ट लाईव्हमध्ये. तोपर्यंत bye bye, take care, see you, thank you and keep smiling, keep supporting. चला बाय बाय सगळ्यांना.
पोलीसचे कपडे.
त्रिशिका पण उठायच्या याच्यामध्ये आहे ते. ए लागेल इकडे सायकल त्रिशिकाला. चला.
कोणतरी आलं.